मागील विभागामध्ये आपण लेकाच्या तरुणपणाचं कोडकौतुक पाहिलं. तिचा लेक आता शेतीच्या कामात सगळ्या जबाबदाऱ्या उचलण्यास सक्षम झालेला आहे आणि आता त्याच्या विवाहाची चिंता तिला सतावत आहे. म्हणून ती आपल्या भावाची मुलगीच सून करून आणण्यासाठी आपल्या भावाला या जात्यावरच्या ओवीमधून काय म्हणते ते आपण पाहूया. बंधू तुही लेक मपल्या राघोबाला द्यान, मालन बोले खिडकीतून जावई होते व लहान. बंधू इवाई करीते बाप म्हणे नको बेटा, पैशान पैसा लोटा दुनियेत काय तोटा. बंधू इवाई करीते मह्याहून लहान, वडील मपला दादा काढ सवळ्याचे मान. बंधू इवाई करीते मह्याहून मोठा, वडील मपला दादा बांध सवळ्याचा सट्टा. बंधू इवाई करीते मागत नाही काही, हंडा घंगाळ पाच गाई वर सोन्याची समई. बापाची सासरवाडी लेकान धुंडाळली, बाळा राघोबान मह्या मेव्हणी राणी केली. या जात्यावरच्या ओवीमधून ही स्त्री आपल्या भावाची उपवर मुलगीच सून करून आणण्याचा निश्चय करते आहे. त्यासाठी थोडेसे तिच्या भावजईचे आणि वडिलांचे दुमत जरी दिसले तरीसुद्धा ती आपल्या भावाची मुलगीच सून म्हणून करून घेण्यास तयार आहे. या जात्यावरच्या ओवीमधून ती जी मागणी भावाकडे करते, हंडा, घंगाळ, पाच गाई, सोन्याची समई, यामधून तिच्या भावाची सधनता ती या ओवीमधून व्यक्त करते. घरात सून आणणे म्हणजे मोठे जबाबदारीचे काम आणि त्यासाठी खरोखर पुण्याईसुद्धा लागते. मग आपल्या नजरेखालील आपली भाची आपली परंपरा पुढे चालू ठेवेल आणि अतिशय जबाबदारीने सगळ्या घर संसाराचा गाडा पुढे नेईल, या हिशेबाने ती आपली भाचीच सून म्हणून करून आणण्याकडे तिच्या मनाचा जास्त कल दिसतो आहे.
ही स्त्री जात्यावर दळण दळत आहे आणि दळता दळता तिच्या मनामध्ये घर संसाराचे, मुलाबाळांचे, सगळ्यांचे विचार मनामध्ये काहूर उठवत आहेत. परंतु त्या विचारांना मोकळी वाट ती जात्यावरच्या ओवीमध्ये गुंफून करून देताना दिसते. मुलाचं लग्न तर करायचं आहे, मग भाचीच का करायची, त्याच्यामागे कारण काय, जर केली तर त्याचा फायदा काय, एक ना अनेक विचार तिच्या मनामध्ये आहेत आणि ते तिने जात्यावरच्या ओवीमधून व्यक्त केलेले आपल्याला दिसतात.